AnandDarbar dattanagar येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. देशभक्तीपर गीते, आकर्षित रांगोळी, मुलांना खाऊ वाटप अशा मंगलमय वातावरणात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आनंद दरबार दत्तनगर, katraj, pune येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आनंद दरबार येथे दरवर्षी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय क्रीडापटूंना ध्वजारोहणाचा मान दिला जातो. आज देखील सकाळी साडेसात वाजता जिम्नॅस्टिक सिल्वर मेडलिस्ट कुमारी पलक दुगड आणि जुडो सिल्वर मेडलिस्ट विश्वजित गोगावले यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्री चक्रधर स्वामी विद्यालयाचे कार्याध्यक्षा सुवर्णा कोंढरे, महेंद्रजी कोंढरे, समाजसेवक सूर्यकांत बेलदरे, भरत कवाड, विशाल दुगड, उद्योजक देवीदास जाधव उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार आनंद दरबार ट्रस्टींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दत्तनगर, आंबेगाव, katraj परिसरामध्ये गुरु आनंद मेडिकल सेवेच्या माध्यमातून अल्पदरात गरजू नागरिकांना आरोग्य सेवा पुरवली जाते. या सेवेचा लाभ आतापर्यंत हजारो नागरिकांनी घेतला असल्याची माहिती आनंद दरबारचे ट्रस्टी डॉक्टर अंकिता धोका यांनी दिली. आनंद दरबारमध्ये सुरू असलेल्या मानव सेवेच्या अनोख्या उपक्रमाला सुवर्णा कोंढरे, देवीदास जाधव यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत आनंद दरबारचे अध्यक्ष बाळासाहेब धोका यांनी केले. श्री चक्रधर स्वामी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या समोर लेझिम प्रात्यक्षिके सादर केली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दिलीप संचेती, सुभाष पिरगल, सुभाष लुनावत, प्रमोद राका, प्रकाश भटेवरा, प्रमोद चोरडिया, जवाहर धोका, हेमंत बाफना, सुनीता बाबर, किरण शाह, अभय सुराणा आदींनी परिश्रम घेतले.
नमस् नमस्कार, मी विश्वजित गोगावले. अ, मी प्रथमतः thank you बोलतो सगळ्यांचा, कारण की मी आत्ता अ, मुंबईमध्ये झालेल्या मॅचेसमध्ये सिल्वर मेडल काढले केडेट नॅशनल ट्रायल्समध्ये आणि याच याच्याकरता माझा सत्कार झालेला आहे चक्रधर शाळेकडून आणि आनंद दरबाराकडून. यासाठी मी thank you बोलतो आणि धन्यवाद बोलतो.
मैं पलक विशाल दुगड़, वर्ल्ड योगा फेडरेशन की तरफ से जितने भी कंपटीशन हुए हैं उसमें मैंने पार्ट लिया है, डिस्ट्रिक्ट लेवल, स्टेट लेवल और नेशनल लेवल. स्टेट लेवल में मैंने सिल्वर मेडल पाया है और नेशनल में एट्थ रैंक. इसलिए आनंद दरबार से मुझे सम्मानित किया और फ्लैग होस्टिंग का मान दिया, इसलिए मैं बहुत खुश और मैं भारत के लिए गोल्ड मेडल करूंगी. जय हिंद, जय भारत.
आजचा प्रजासत्ताक दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रथमतः मी आपणा सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना या ठिकाणी आनंद दरबारमध्ये या आनंद दरबारचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी धोका, त्यांचा सर्व परिवार, त्याचप्रमाणे ट्रस्टी या ठिकाणी दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करतात. कार्यक्रम साजरा करता करत असताना खरं तर सांगायचं म्हटलं तर आपण म्हणतो दसरा सण मोठा नाही आनंदात तोटा. दसऱ्यापेक्षा दिवाळीचा सण सुद्धा मोठा असतो आणि त्याही पेक्षा दोन सण सर्वात मोठे म्हणजे पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन आणि आज आपण साजरा करत असलेला प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून आपण सर्वच देशवासीय मोठ्या उत्साहामध्ये प्रसन्न सकाळी हा सण साजरा करतो. हा.
खरं तर आनंद दरबारमध्ये मी आज पहिल्यांदाच आले आणि धोका साहेबांनी आज आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. खरं तर त्यांना लहान मुलांची खरंच खूप आवड आहे, म्हणजे सर्वच मुलांचं ते खूप छान कौतुक करतात आणि दरवर्षी आपल्या चक्रधर स्कूलला ते आव-, आवर्जून आमंत्रण देतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
चक्रधर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, शिक्षक मंडळ, ट्रस्ट मंडळ आणि आजच्या कार्यक्रमाला जे खास विशेष सत्कार मूर्ती आहेत विश्वासजी गोगोले आणि पलक दुगड, यांनी दोघांनीही आपल्या भारताचं नाव देशात कोरण्याचा एक निश्चय केलेला आहे. असे विश्वा विश्वजित गोगावले ज्युडो कराटेमध्ये सिल्वर गोल्ड प्राप्त केलेले आणि लवकरात लवकर त्यांना गोल्ड मेडल मिळणार आहे ही शुभेच्छा देतो. तसेच आमची पलक दुगड हिने योगामध्ये, जिम्नॅस्टिक मध्ये जे आपलं स्थान उंचावण्याचा प्रयत्न करत आहे, तिला देखील सिल्वर गोल्ड मिळालेला आहे आणि ती गोल्ड मेडल साठी प्रयत्न करत आहे, तिला देखील सर्वांच्या वतीने शुभेच्छा. आता या दोघांचा सत्कार तसेच आमच्या कार्यक्रमानिमित्त आज उपस्थित आवर्जून प्रमुख अतिथी म्हणून आमच्या सुवर्णाताई कोंढरे, आमचे देवीदासजी जाधव, सूर्यकांतजी बेलदरे आणि सर्व आमच्या संघाचे ट्रस्टी मंडळ या सर्वांचा मी आभार मानतो.